दुडू बोलते दुडू. आज आपण समानार्थी शब्द हे पाहणार आहोत. समानार्थी शब्द हे 50 आहेत. 50 शब्द घेणार आहोत. सॉरी, काहून की आपण 2 आठवडे झालं क्लास घेतला नाही, माझी तब्येत थोडी बरोबर नव्हती. तर आता आपण पहिलेपासून समानार्थी सुरू करणार आहोत. तर पहिला बघा, अपराध म्हणजे काय? ना, जो कैदी जेलमध्ये असतो त्याच्याकडून काहीतरी अपराध होतो, त्यामुळे त्याला जेलमध्ये टाकतात आणि त्याने अपराध केल्यावर त्याला जेलमध्ये टाकतात. आणि अपराध या शब्दाचा समानार्थी आहे गुन्हा. गुन्हा. अलंकार, दागिना, भूषण. स्त्रिया हे असं मंगलसूत्र जे गळ्यात घालतात ते अलंकार, दागिना, त्यांच्यामुळे थोडी लॉयल्टी वाढते, है ना. मग आहे अवघडचं कठीण. जर कोणता प्रश्न जर अवघड दिसला तर तो आपण सोडून देतो आणि थोड्या वेळानंतर सोडवतो. तर अवघड या शब्दाचं काय आहे? कठीण. मी असं समजून सांगणार आहे हर एक शब्द. अंग, शरीर, देह, जे आपला दिमाग आहे, पाय, हात हे आपण चालवतो, क्रिया करतो, ते काय असते? ते असते देह. देह म्हणजेच काय? शरीर. शरीर म्हणजेच काय? अंग. अंत, शेवट म्हणतात. या माणसाचा आता अंत आला. अंत म्हणजे काय? शेवट. शेवट, शेवट आला. अंधार, काळोखा, निंबर. <coughs> सॉरी <coughs> सॉरी. अंधार म्हणजे जर आपण एका गुहेत गेलो तर तिथे अंधारचा अंधार असतो, ते अंधार म्हणजे त्याला काय समानार्थी आहे? काळोख आणि आकाश. जे ढग, म्हणजे ढग नाही, ढग वेगळं, आकाश वेगळं. आकाश जे असते, आकाशला नभ म्हणतात, आभाळ म्हणतात. आग, थांबा, मला काही तेवढं येत नाही. ही अशी इमोजी असते बघा मोबाईलवर आगाची, ती आग. जर आपण पेट्रोलला असं अगरबत्ती लावून फेकून दिलं तर तिथे आगच आग होते. आणि जर आपण अगरबत्ती म्हणजे अगरबत्तीच म्हणतोय, काड्याच्या डब्बीला काडी जी असती ती अशी काड्याच्या डब्बीला केली, तिथं जे असते तिथं, तर तिथं अशी आग येते त्या काडीला. मग पुढे आचरण, वर्तन, वर्तणूक म्हणजे वागणं. जर कोणी माणूस चांगला वागतोय तो खूप चांगला वर्तन करतो, म्हणजे ते म्हणजे वागतो कसा, आदर सन्मान. याच्यापासून एक वाक्य बघा, आपण मोठ्या माणसांचा सन्मान किंवा आदर करायला पाहिजे. पण सन्मान आणि सन्मानचा समानार्थी आहे आदर, आदरचा आहे सन्मान, सन्मानचा आहे आदर, म्हणजे समानार्थी आहे. मग नंतर आहे आनंद, हर्ष, खुशी. जर आपल्याला कोणती वस्तू जर दिली आणि तर आपल्याला आपल्या आवडीची वस्तू केली, जसं मम्मीनं पनीरची भाजी केली आणि आपल्याला आवडते तर आपल्याला खूप आनंद होतो. तर म्हणजे असं एक्सपर काय म्हणतात ती काय असते की आपती. आपती म्हणजे काय, जर तुमच्याकडे पैसेच नाही आहेत तर तुमच्यावर आपत्ती झालेली आहे, संकट आलेलं आहे. मला पैशांचं संकट आलेलं आहे, माझ्याकडे पैसे नाहीत. आरसा, दर्पण. आपल्या घरी आरसा राहतो, त्यालाच म्हणतात दर्पण. याच्यात आपण आपला चेहरा देखतो. आचार्य, नवल, विस्मरण. आचार्य, नवल, विस्मरण, आश्चर्यचकित, आश्चर्य होतो आपण. जर कोणी एवढं हुशार असेल तर आपण आश्चर्य होतो का की त्याचं आपल्याला आश्चर्य वाटतो की तो एवढा हुशार कसा आहे, तर आपल्याला त्याचं आश्चर्य होतं. आता पुढे आज्ञा, हुकुम, आदेश. आज्ञा, हुकुम म्हणजे जर आपल्या मालिक न आपल्याला हुकूम दिला, तिथे जा तर पाणी आहे ते पाणी मला आणून दे, तर ते आदेश झाला म्हणजे हुकूम झाला. पुढे उदर म्हणजे काय, पोट. पोट आपल्या शरीराचा एक भाग आहे, त्याचं नाव असते पोट. नंतर आहे उधार, दानशूर.
दानशूर, जो माणूस उधार घेतो पण उधार देतच नाही त्याला आपण दानशूर म्हणायचो. उदास, दुःख. उदास, दुःख. जर एका पोराला टीचरनं त्याच्या मारलं तर तो रागीट होतो आणि उदास पण होतो. एकजूट, एकी एकता. पुढे कबूतर. कबूतराला काय म्हणतात? कोपत पण म्हणतात. हा, हे लक्षात ठेवायचं. कल्याण, हित. कल्याण म्हणजे आपण कोणाचं तरी भलं करायलो म्हणजे ते कल्याण व्हायले आणि कल्याणला असते हित. इथं कष्ट आहे. हा बघा, इथं कष्ट, कष्ट, मेहनत, कष्ट, काट. इथं काटे मिटायले, मी लिहितो. 2 मिनिट. कोणता आहे? काठ. तुम्ही कधी समुद्र पाहिले? मग ते समुद्र जे आहे त्याचा किनारा, किनाऱ्याला आपण काय म्हणतो? काठ. कान, कण. कान म्हणजे शरीराचा एक भाग, शरीराचा एक भाग. हे बघा, इथं कान असतो, हे तर सर्वांना माहितीच आहे. कार्यकाम, एक माणूस पोते घेतो अंगावर आणि असं जातो, तर ते काहीतरी काम करतो, मग त्याला कामच्या समानार्थी शब्द आहे कार्य. नंतर आहे कावळा, काक. कावळा असते ना, काळा काळा जर ब्लॅक, काळा काळा कावळा, त्याला काय म्हणतात? काक म्हणतात. काक. किल्ला, गड. तुम्ही रायगड बघितले असाल, सिंहगड. आपण याला किल्ले पण म्हणतो, पण यांच्या लास्टला बघा किल्ला येतो का? नाही येत, इथे येतो गड. गड हा शब्द आला की समजायचं किल्ला म्हणजे काय असतो? गडच असतो. नंतर आहे खडक. खडकचा अर्थ आहे पाषाण शिला गोटा. खडक म्हणजे खडक, दोंडे, खडे, खेळ, खडे नाही तर खेड, खेड, ग्राम. खेडचा आहे ग्राम, गाव. सॉरी बघा, खेड ग्राम. खेड म्हणजे विलेज, विलेज गाव. जसं की दाबड, पिंपळगाव, शेलगाव, हे काय झाले? गाव झाले. ख्याती, प्रसिद्धी, लेखी. इथं लेख ऐकलेलं नाही. ख्याती म्हणजे काय? प्रसिद्धी. नरेंद्र मोदी, PM Narendra Modi हे यांची खूप ख्याती आहे. आपण ख्याती शब्दाच्या न वापरता तिथं प्रसिद्धी आहे असं वापरतो है ना. गंधवास. मम्मीनं पनीरची भाजी केली, तिचा वास केवढा भारी येतो ना, त्यालाच म्हणतात गंध. गाणे, गीत. भुलाबाईंची पारंपरिक गाणे हे लहान मुली म्हणतात.
भुलाबाईंची पारंपरिक गाणी हा लहान मुली म्हणतात. <coughs> जे लहान मुली असतात ते भुलाबाई हा सण तुम्हाला माहीत असेल, ते काय करतात, भुलाबाईची पारंपरिक गाणी म्हणतात. जसं कोणतं पण गाणं, गाय धेनू गौमाता. <coughs> गाय, गाय म्हणजे जे आपल्या शेतात असतात त्या गाय, आणि त्यांना म्हणतात धेनू किंवा गौमाता. गौमाता हा शब्द खूप वेळा वापरला जातो गायसाठी, पण जास्त तर गायचा हा शब्द येतो. गोष्ट, कथा. गोष्ट, छत्रपती शिवाजी महाराजांचे इतिहासाची गोष्ट कशी होती, मजेदार होती ना. या वाक्यात एक गोष्ट शब्द आला म्हणजे गोष्ट, <coughs> गोष्ट ही काय झाली मग, गोष्ट म्हणजे काहीतरी सांगायलेत आपल्याला, त्यालाच कथा म्हणतात. गौरव, सत्कार. <coughs> गौरव ला सत्कार म्हणतात. जर कोणी कोणत्या परीक्षेत सिलेक्शन झालं तर त्याचा सत्कार करतात हार घालून, <coughs> म्हणजे त्याचा गौरव करतात. ग्रंथ, पुस्तक. कोणतं पण पुस्तक, जसं की मी आता लिहितो, कोणतं लिहू बघा, भगवद्गीता. या शब्दात जास्त तर पुस्तक हे शब्द वापरला जात नाही. पुस्तक पण थोड्या प्रमाणात वापरतो, पण भगवद्गीता ग्रंथ, ग्रंथ भगवद्गीता म्हणजे पुस्तक भगवद्गीता. मग घट, घडा. गरमीच्या ऋतूमध्ये आपण काय मटका आणतो ते थंड पाण्यासाठी, त्याला म्हणतात घट घडा. मग आहे घर, ग्रह, निकेतन, आयतन, आलय. आपण जिथं राहतो, माणूस जिथे राहतो त्याला घर म्हणतात. मग आहे चेहरा, तोंड. याचा चेहरा आहे, ते तोंड, त्याला म्हणतात तोंड, मुख. छंद, नाद. एकाला क्रिकेट खेळायची आवड असते, एकाला हॉकी, एकाला फुटबॉल, एकाला व्हॉलीबॉल, एकाला बॅडमिंटन. जे काही खेळ असतात त्यांना छंद असतो. कोणाला अभ्यासाचा छंद असतो, कोणाला काही करायचा छंद असतो. जग म्हणजे काय? दुनिया. ही धरती, धरती एक दुनिया आहे. धरती असा एकमेव ग्रह आहे जिथं ऑक्सिजन खूप आहे, हे तर सर्वांना माहिती आहे. मग जमीन, भूभुवी, भूभूमी जे काही असतात त्यांना जमीन हे शब्द वापरतात. जीव, जीवला काय म्हणतात? प्राण. मी एकाचा जीव वाचवला, त्यानं एकाचा जीव वाचवला, त्यानं एकाचं प्राण वाचवलं, ते एकच असतं. झाड, वृक्ष, तरू. मी एके दिवशी एक झाड लावलं, वृक्ष लावलं, तरू लावलं, हे फक्त एकच असतं. डोळे, नयन, नेत्र. हे जे डोळे राहतात त्यांना आपण नेत्र हा शब्द वापरतो. ढग, मेघ. जे आपले आकाशावर ढग राहतात पांढरे पांढरे, त्यांना आपण मेघ हा शब्द वापरतो. तळे, तलाव, सारस. तळे, हरेकाच्या गावात तळा असतो, त्यालाच म्हणतात तलाव. थकणे, दमणे. तुम्ही खूप रनिंग केल्या, खूप रनिंग केल्या, 10 किलोमीटर रनिंग केल्या, पण तुम्हाला थकणारच तुम्ही. हां, मग तृण, गवत. बघा तुम्ही गार्डनमध्ये जाऊन बघा, तिथं गवतच गवत असतो. दूर, लांब. बघा, दूर या शब्दाचा लांब हे कसं बनतो? दूर. चेन्नई हे नांदेड पासून खूप कोसो दूर आहे. जास्तीत जास्त 1000 किलोमीटर आहे. तर इथं आपण समानार्थी शब्द घेतलेले आहेत, ते पण कमी नाही, 50 शब्द घेतलेले आहेत. तर आता आपण हे क्लास संपूयात. तोपर्यंत बाय.